राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमाअंतर्गत Kolhapur महानगरपालिकेनं हवेतील धुलीकण कमी करण्यासाठी तसंच रस्त्याच्या स्वच्छतेसाठी वॉटर स्प्रिंकलर टँकर खरेदी केलाय. या टँकरची आज चाचणी करण्यात आली. रस्ते स्वच्छता आणि हवेतील धुलीकण कमी करण्यासाठी महापालिकेनं आता हा नवीन फंडा आणलाय. पण शहरातील काही चौकात बसवलेल्या वॉटर स्प्रिंकलरसारखी या टँकरची अवस्था होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. हवेचं प्रदूषण कमी करण्यासाठी Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं काही उपाययोजना केल्या जात आहेत. याचाच एक भाग म्हणून हवेतील धुलीकण कमी करण्यासाठी तसंच रस्त्यांची स्वच्छता करण्यासाठी राष्ट्रीय स्वच्छ हवा मिशन कार्यक्रमातून तब्बल एक कोटी बत्तीस लाख रुपये खर्चून वॉटर स्प्रिंकलर टँकर खरेदी केलाय. या टँकरद्वारे पाणी फवारणी करता येते. हवेतील धुलीकण कमी करण्यासाठी हवेत पाण्याचे तुषार सोडले जातात, तर रस्त्यावरील धुलीकरण कमी करणं, रस्ते धुणं, रस्ते दुभाजकांची स्वच्छता करणं आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये फायर फायटिंगसाठी या गाडीचा वापर करणं शक्य आहे. या टँकरची आज चाचणी घेण्यात आली. ताराराणी चौक ते शाहू टोल नाका, एस पी ऑफिस चौक तसंच तावडे हॉटेल ते दसरा चौक आणि cpr ते फुलेवाडी रिंग रोड या मार्गावर ठिकठिकाणी स्प्रिंकलरद्वारे पाणी फवारण्यात आलं. या टँकरमधून स्प्रेद्वारे पाण्याचे तुषार उडवून हवेतील धुलीकण कमी करता येतात. यापूर्वी हवेतील धुलीकण कमी करण्यासाठी महापालिकेनं उमा टॉकीज चौक, गंगावेश आणि फोर्ट कॉर्नर या ठिकाणी स्प्रिंकलर बसवले आहेत, पण बऱ्याचदा ते बंदच असतात. आता या नव्या स्प्रिंकलर टँकरचा तरी नियमित आणि योग्य वापर व्हावा इतकीच अपेक्षा आहे. मात्र त्याचवेळी या टँकरची एक कोटी बत्तीस लाख रुपयांची किंमत वादग्रस्त होण्याची शक्यता आहे.